तर मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या नाविन्यपूर्ण योजना चालू आहेत. गाय म्हैस अनुदान योजना, तसेच शेळी मेंढी पालन अनुदान योजना, कुक्कुटपालन अनुदान योजना. तर ह्या योजनाचे जर आपल्याला अर्ज भरायचे असेल तर अर्जाने खालील बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम पहा, स्टार जे चिन्हांकित आहे अशा संपूर्ण फील्ड भरणे अनिवार्य असतात. म्हणून अर्जाने जी काही स्टारची कागदपत्रे आहेत ती. अर्जदाराचे वय किमान अठरा वर्ष पूर्ण असावे. तीन, एका आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल याची नोंद घ्यावी. चार, अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा वापरात असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे व दिलेल्या मोबाईल नंबरवर अर्जाची सद्यस्थिती एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. पाच, मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर तो पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही याची नोंद घ्यावी. सहा, अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यास त्यास जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नास होय म्हणणे गरजेचे असते व जात प्रमाणपत्र सक्षम प्राधिकरणाचे सादर करणे बंधनकारक आहे. सात, राशन कार्डनुसार नमूद सदस्यांची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर माहिती अचूक नोंदवावी लागते. त्यानंतर कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येईल. माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चूक चुकीची व खोटी आढळून आल्यास आपल्यास आल्यास अर्ज निवड रद्द केली जाईल. दहा, अर्जदाराचा फोटो ऐंशी के बीपर्यंत असावा. अर्जदाराची स्वाक्षरी चाळीस के बीपर्यंत असावी. तर इत्यादी महत्त्वपूर्ण असे कागदपत्रे अर्जदाराने अर्ज भरतेवेळी सादर करावे. तर लवकरात लवकर या योजनेचा फायदा घ्या. धन्यवाद.